Raj Thackeray यांना टाडा लावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar यांनी केली आहे. अचानक असं काय झालं की बाळासाहेबांना राज ठाकरेंना टाडा लावा असं सांगावं असं वाटलं? राज ठाकरे यांनी असं कोणतं विधान केलं की ज्यानं Prakash Ambedkar इतके संतापले? या विषयावरती आज आपण बोलणार आहोत. कृपया Gheun Taak या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कृपया नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. राज ठाकरे यांना टाडा लावा अशी जाहीर मागणी वंचितचे अध्यक्ष Prakash आंबेडकरांनी केली आहे. त्याचं झालं असं की राज ठाकरे महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत आणि ते विधानसभेच्या दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागा लढणार आहेत असं त्यांनी जाहीरही केलंय. मग याच जागांसाठी योग्य उमेदवार चाचपणी करण्याचाही राज यांचा हा राज्य दौरा आहे. राज ठाकरे आज सोलापूर दौऱ्यावरती आहेत. तिथे त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना शासनाचा निधी हा परप्रांतीयांवर मोठ्या प्रमाणावर खर्च होत आहे असं विधान केलं होतं. त्याचा दाखला देताना राज ठाकरे यांनी पुणे, नागपूर अशा ठिकाणी फ्लायओव्हर वगैरे सुविधा कशा काय निर्माण होतात असा सवाल विचारलाय. त्यासोबतच राज ठाकरे यांनी स्थानिक लोकांसाठी अशा सुविधा का दिल्या जात नाहीत असाही प्रश्न केलाय. आणि अजून त्याचाही दाखला देत राज यांनी ठाण्याचं उदाहरण दिलंय. जगातला ठाणे हा एकमेव असा जिल्हा आहे ज्याला सात ते आठ महापालिका आहेत. ही लोकसंख्या ठाण्यातल्या लोकांनी वाढवली आहे का? बाहेरून येणाऱ्यांचा लोंढा जास्त असल्याने सरकारला शेतकरी आत्महत्यांसारख्या प्रश्नावरती लक्ष द्यायला वेळ नाही असं वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. आता Prakash आंबेडकरांना नेमक्या याच प्रश्नावरती बोलतं करण्याचा प्रयत्न केला गेला असता Prakash Ambedkar राज ठाकरे यांच्या या वक्तव्यावरती चांगलेच संतापलेले पाहायला मिळालेत. महाराष्ट्रातला माणूस युपीमध्ये आहे, बिहारमध्ये आहे, ओरिसात आहे, पश्चिम बंगालमध्ये आहे, मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये सुद्धा आहे, त्यांचं काय करायचं? समाज दुभंगण्याची ही वक्तव्य आहेत. समाज दुभंगला की देश दुभंगतो. त्यामुळे राज ठाकरेंसारख्या माणसावर सरकारने यू पी ए आणि नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट लावण्याची धमक दाखवली पाहिजे असं Prakash Ambedkar यांनी पत्रकारांशी बोलताना ठामपणे सांगितलं. Prakash Ambedkar यांनी उद्धव ठाकरेंवरही टीकेचा आसूड ओढलाय. उद्धव ठाकरे यांचा स्ट्राईक रेट फक्त मुस्लिम मतांच्या आधारे वर आलाय असंही त्यांचं म्हणणं आहे. खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेंची असल्याचं आंबेडकरांचं म्हणणं आहे. राज्यात विखुरलेल्या ओबीसी मतांना आपल्याकडे खेचण्यासाठी Prakash आंबेडकरांनी राज्याचा दौरा नुकताच केल्याचं आठवत असेल. राज ठाकरे यांच्याबाबत आता आणखी एक महत्त्वाची अपडेट. Manse नं दोन उमेदवारांची नावं जाहीर करून आता विधानसभेच्या उमेदवारांच्या शर्यतीत आघाडी घेतली आहे. Manse नं पंढरपूर विधानसभा क्षेत्रातून दिलीप धोत्रे यांना उमेदवारी दिली आहे, तर मुंबईतल्या शिवडी विधानसभेसाठी Manse नं बाळा नांदगावकर यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. तुम्हाला Prakash आंबेडकरांची विधानं कशी वाटतात? म्हणजे तुम्ही त्यांच्या विधानाशी सहमत आहात का? म्हणजे पहा, इथे दोन विचारसरणी पाहायला मिळतात. एक म्हणजे राज ठाकरे यांची विचारसरणी, जी स्थानिकांना काम द्या किंवा स्थानिकांच्या समस्यावर भर द्या अशी, आणि दुसरी म्हणजे Prakash आंबेडकरांची. आंबेडकरांच्या मते मराठी बांधवही देशात सर्व ठिकाणी विखुरलेले आहेत. मग त्या त्या राज्यांनीही असा आवाज उठवला तर वर्षानुवर्ष जो मराठी जन तिथं गुण्यागोविंदाने राहतो त्याने कुठे जायचं?
तुम्हाला कोणाची भूमिका योग्य वाटते? अगदी राज समर्थक असाल तर फक्त एकांगी विचार करू नका आणि वंचित समर्थक असाल तरीही भूमिका कोणाची पटते हे सांगायला कचरू नका. पटकन व्हा व्यक्त Gheun Taak या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.